हॅलो,
भीमाले साहेब, जय जय भीम.
जय भीम, जय भीम. बोला बोला संपादक साहेब.
अ, काय झालं? काय आंदोलन स्थगित झालं का?
आंदोलन स्थगित झालेलं नाहीये, तूर्त स्थगित झालेलं आहे.
हा
आता मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी या आंदोलनामध्ये फोन करून सांगितलेला आहे आणि तो फोन निवडणुकीनंतर या संदर्भातला निर्णय घेऊन घेण्यात येईल.
हा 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 हा
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते तुमच्या सोबत आहेत, आंदोलकांसोबत आहेत.
हा
त्या ठिकाणी स्मारकाच्या संदर्भामध्ये स्थगिती देण्यात आलेली आहे.
हा
जे त्या ठिकाणी काम चालू आहे त्या कामाच्या संदर्भामध्ये स्थगिती देण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री तुमच्या सोबत आहेत.
हा
अशा प्रकारे मुरलीधर मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी निरोप दिलेला आहे फोनवरती.
हा. नाही नाही, आता फेसबुकला व्हायरल होतंय सोशल मीडियावर की बिल्डर सोबतचा करार रद्द झालेला आहे.
हा, बिल्डर सोबतचा करार जो आहे तो करार स्थगित झालेला आहे आणि तो रस्ते विकास महामंडळ जे आहे त्यांनी ते पत्र दिलेलं आहे आणि ते पत्र देण्यासाठी महाराष्ट्राचे जे मंत्री आहेत, काही पोलीस अधिकारी आहेत आपल्या पुणे शहराचे, त्यांनी देखील त्याच्यामध्ये मध्यस्थी करून एक चांगला काहीतरी मार्ग निघावा म्हणून प्रयत्न केलेला आहे आणि त्या अनुषंगानं रस्ते विकास महामंडळाने स्थगितीचं बिल्डर आणि रस्ते विकास महामंडळाचा जो करार झालेला आहे तो करार स्थगित करण्यात आलेला आहे जोपर्यंत पुढचा निर्णय होत नाही तोपर्यंत.
हा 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 हम्म हम्म हा हा बर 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 तुम्हाला काय वाटतंय, आंदोलनाला यश आलंय आपल्या ठिय्या आंदोलनाला?
आंदोलनाला हे नक्कीच पहिली पायरी म्हणून आपण यशाकडे पाहू शकतो, कारण प्रशासनाला आणि सरकारला एक पाऊल या आंदोलनामुळे आंबेडकरी जनतेच्या भावने भावनेच्या पुढं एक पाऊल मागं यावं लागलेलं आहे आणि निश्चितच या या आंदोलन पुढील काळामध्ये निश्चितच यशस्वी होईल, त्या दिशेने पुढची देखील वाटचाल ठरणार आहे.
पुढची रणनीती काय असेल?
पुढची रणनीती जोपर्यंत आंबेडकर भवनाच्या शेजारची जागा स्मारकाकरता ताब्यात मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन जे टप्प्याटप्प्यामध्ये चालूच राहणार आहे.
ओके, धन्यवाद. जय भीम संजय भीमाले साहेब, जय भीम.
धन्यवाद. जय भीम.